पुन्हा एकदा संजय राऊत यांनी गणरायाचे हिंदुत्वाचे अपमान केले.
आमच्या सरकारच्या मनात प्रश्न आला, प्रधानमंत्र्यांशी इतकी राजकीय जवळीक असलेले न्यायाधीश कोणी असो, ते महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकारच्या बाबतीत आम्ही जी लढाई करतो, मग ते आम्हाला न्याय मिळणं का मिळत नाही किंवा तारखांवर तारखा का पडतात, अशा आमच्या लोकांच्या मनात शंका आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बुधवारी दिल्लीतील सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश dy chandrachud यांच्या निवासस्थानी गणपती पूजेला हजेरी लावली. यावेळी नरेंद्र मोदींनी चंद्रचूड यांच्या घरात गणेशाची आरती देखील केली. मात्र या भेटीनंतर विरोधक चांगलेच आक्रमक झाले आहेत. सरन्यायाधीश आणि पंतप्रधानांची ही भेट संविधानाला आणि प्रोटोकॉलला धरून आहे का, याविषयी लोकांमध्ये आणि घटनातज्ज्ञांमध्ये चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकारच्या विरोधात आम्ही लढा देतोय, पण आम्हाला न्याय का मिळत नाही याविषयीची शंका या भेटीमुळे पक्की होतेय, असं म्हणत संजय राऊतांनी टीका केली. तर संजय राऊत यांनी गणरायाचा, हिंदुत्वाचा अपमान केलाय असं म्हणत किरीट सोमय्यांनी संजय राऊतांना उत्तर दिलंय.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Chandrachud हे देशाचे सरन्यायाधीश आहेत. नोव्हेंबर महिन्यात ते निवृत्त होत आहेत आणि प्रधानमंत्री किती जणांच्या घरी गणेश उत्सवासाठी गेले हे काय माझ्याकडे माहिती नाही, पण काल सर्वत्र सरन्यायाधीशांच्या घरी प्रधानमंत्री आले, आरती करतायत दोघे, त्यांच्या दोघांतला संवाद हा पाहण्यात आला आणि धर्मनिरपेक्ष म्हणून घेणाऱ्या राष्ट्रामध्ये एक छान चित्र आम्हाला पाहायला मिळालं, सरन्यायाधीश आणि प्रधानमंत्री. खरं म्हणजे हे संविधानाला किंवा प्रोटोकॉलला धरून आहे का, याच्याविषयी लोकांमध्ये आणि घटना तज्ज्ञांमध्ये चर्चा सुरू. आमच्या सरकारच्या मनात प्रश्न आला, प्रधानमंत्र्यांशी इतकी राजकीय जवळीक असलेले न्यायाधीश कोणी असतील, ते महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकारच्या बाबतीत आम्ही जी लढाई करतो, मग ते आम्हाला न्याय मिळणं का मिळत नाही किंवा तारखांवर तारखा का पडतात, अशा आमच्या लोकांच्या मनात शंका आहे. ते का होत आहे? सरन्यायाधीश चंद्रचूडांसारखी व्यक्ती त्या पदावर असताना 3 वर्ष एक बेकायदेशीर सरकार बसवलं जात आहे, घटनाबाह्य पद्धतीनं सरकार पाडलं जात आहे. हे सरकार घटनाबाह्य आहे असं स्वतः सरन्यायाधीश वारंवार सांगत राहिले.
तरीही निर्णय आणि निकाल होत नाही, ते निवृत्तीला आले आणि काल त्यांच्या घरी प्रधानमंत्री पोहोचले. त्याच्यामुळे ह्याच्यामागे काही वेगळं काय घडतंय का हे सरकार वाचवण्यासाठी, किंवा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेससारखे महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष हे पूर्णपणे खतम करायचे आणि त्यासाठी न्यायालयाची मदत घेतली जाते का, या लोकांच्या मनातल्या शंका काल घट्ट झाल्या, पक्क्या झाल्या.
पुन्हा एकदा संजय राऊत यांनी गणरायाचे हिंदुत्वाचे अपमान केले. नरेंद्र मोदीजी मुख्य न्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गणेश दर्शनाला जातात, लालबागच्या राजाचे अमित शाह दर्शन करतात आणि संजय राऊत उर्फ उद्धव ठाकरे त्याचा निषेध करतात. वोट जिहादसाठी, मुस्लिम मतांसाठी अशा प्रकाराने गणरायाचे हिंदुत्वाचा अपमान हे महाराष्ट्र हिंदुस्थान सहन करणार नाही.
या व्हिडिओमध्ये चंद्रचूड आणि त्यांच्या पत्नी कल्पना दास या पंतप्रधान मोदींचं त्यांच्या घरी स्वागत करताना दिसत आहेत. यानंतर पंतप्रधान मोदींनी चंद्रचूड यांच्या निवासस्थानी पूजाही केली. या पूजेमध्ये पंतप्रधानांनी पारंपरिक मराठी टोपी, गांधी टोपी घातलेली दिसतीये. पण राज्यात सुरू असलेल्या अनेक राजकीय घडामोडी आणि सुप्रीम कोर्टातल्या सुनावण्या पाहता पंतप्रधान मोदी आणि सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी गेल्यानं टीकेचा सूर उमटण्यास मात्र सुरुवात झाली आहे. तुम्हाला या भेटीविषयी काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.